रामकृष्ण हरी मंडळी, तुमची मुलं देखील मेथीची पालेभाजी खाण्यासाठी नाकं मुरडतात का? मग आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. खूप चवीला रुचकर हा मेथीचा पराठा बनवून तयार होतो, अगदी झटपट होतो. मोजून म्हटलं तर 10 मिनिटाच्या आत हा पराठा बनवून तयार होतो. सकाळची कितीही घाई गडबड असली ना, तुम्ही झटपट नाश्ता किंवा टिफिनसाठी ही रेसिपी तयार करू शकता. आणि त्याच्यात जे मी साहित्य वापरले ना, त्यापासून अतिशय पौष्टिकपणा याचा वाढतो आणि खूप रुचकर अशी टेस्ट आहे त्याची. चला तर मग रेसिपी बघूयात. मेथी मी निवडून घेतलेली, फक्त पाला पाला काढून घेतला आणि कोवळी देठं काढून घेतलेली. आता मी याच्यात फक्त आजच्या रेसिपीमध्ये 4 पराठे करणार आहेत मीडियम साईजचे, म्हणून मी एक वाटी दाबून मेथी निवडून घेतली. आता स्वच्छ धुवून घेतली तिला आणि बारीक कट करून घेतली. एक टोमॅटो देखील मी किसून घेतला आहे आणि एक मोठा कांदा देखील किसून घेतला आहे. आता पीठ भिजवताना बेसन पीठ मी एक वाटी भरून घेतलेलं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, पाव चमचा ओवा मी हाताने क्रश करून टाकलेला आहे. आता त्याच्यात तिखटाप्रमाणे लाल मिरची पावडर घेतली 1 चमचाभर, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरं टाकलं आहे मी. आता लसूणच्या पाकळ्या 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या टेचून टाकलेल्या आहेत. टोमॅटो किसून घेतला होता पूर्ण अख्खा टोमॅटो तो टाकला आहे. एक मोठा कांदा मी किसून टाकला आहे, छोटा असेल तर 2 कांदे किसून घ्या, कांद्याने चव छान येते. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती देखील टाकली मी. आणि जे एक दाबून वाटी भरून मेथीचा पाला निवडला होता ना, तो देखील बारीक कट करून घेतला आहे मी. आता याच्यात दही टाकलं आहे मी 2 चमचे. दहीमुळे अतिशय चवीला रुचकरपणा येतो, त्याला जरूर टाकावं. चवीनुसार मीठ टाकले आणि छान कोरडंच असं मिक्स करून घेतले, म्हणजे पाण्याचा अंदाज कळेल किती पाणी वापरायचं ते आपल्याला. छान रसरशीत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण तव्यावर थालीपीठप्रमाणे चमच्याने किंवा उलटण्याच्या सहाय्याने पसरून घेणार आहे मी, त्यामुळे असं रसरशीत आपल्याला हे पीठ पाहिजे. फेटून छान भिजून घ्यायचं आहे आपल्याला. आता घट्ट पातळ किती हवं ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. मी तव्यावरती याला उलटण्याने पसरवणार आहे, तुम्ही हवं तर डोश्याप्रमाणे चमच्याने गोल फिरून पसरू शकता, त्यामुळे त्या स्टेजला थोडं पातळ लागेल. मी उलटण्याने पसरवणार आहे म्हणून थोडंसं घट्ट घेतले. अजून पाणी टाकलं होतं मी पुढे, आता दाखवते तुम्हाला. आणि करताना मी अजून थोडंसं पाणी वाढवलं होतं, तुम्ही पाहू शकता एवढं रसरशीत केलं आहे मी, चमच्यातून सहज पडतंय. आता तवा तापल्यानंतर त्याला तेलाचा हात फिरून घेतला आहे छान आणि नंतर हे मिश्रण टाकून छान उलटण्याने पसरून घेतले. तुम्ही हवं तर डोशाप्रमाणे चमचा गोल फिरूनच याला मोठा करू शकता. अगदी पातळ चपातीप्रमाणे देखील हा डोसा होतो. तुम्हाला जाड पातळ कसा आवडतो तसा तुम्ही करून घ्या. मध्यम गॅस ठेवायचा करताना. छान मस्त असं पसरून घ्यायचा, अजिबात चिटकत नाही, तव्याला देखील चिपकत नाही किंवा चमच्याला चिपकत नाही आणि चव तर खूप अप्रतिम येते. आता तेल सोडून घेतले कडेने 1 चमचा आणि वरती 1 चमचा तेल सोडून वरचा जो भाग तो सुकल्यानंतर त्याला पलटून घेतला आहे.
मध्यम गॅस असल्यामुळे अजिबात करपत नाही, छान खरपूस असा भाजला जातो. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलाय. आता वरच्या बाजूने देखील एक चमचा मी सोडून घेतले तेल आणि मध्यम गॅसवरती मस्त सोनेरी रंगावर याला उलटपुलट करून भाजून घेतलेला आहे. चवीला अतिशय रुचकर लागतो. याच्यात जे आपण दही वापरले ना, दही आणि टोमॅटो, त्यामुळे थोडा आंबूसपणा येतो. जसा ढोकळ्याला डाळीच्या पिठाचा तयार करतोय आपण हा डोसा, ढोकळ्याला जी चव असते ना त्या चवीचा आपला हा डोसा बनवून तयार होतो. आणि त्याच्यात आपण मेथीची पालेभाजी वापरली. तुम्ही हवं तर इतर भाज्या पालेभाज्या देखील वापरू शकता. अगदी झटपट म्हणजे मोजून 10 मिनिटात हा पराठा बनवून तयार होतो. सकाळची कितीही घाई गडबड असली ना तरी देखील अगदी झटपट तयार होणारा नाश्ता मी आज तुमच्याशी शेअर केला आहे. तुम्हाला नक्कीच आवडला असेल, त्यामुळे रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. असेच मस्त छान छान झटपट रेसिपी पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.